मुख्यमंत्र्यांच्या कालच्या कडक निर्बंधांसंदर्भातील संवादावर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Pravin Darekar यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
व्यापारी, उद्योजक आणि व्यावसायिक यांना कुठल्याही प्रकारचा दिलासा, आधार देण्याचं काम आज संचारबंदी लावत असताना माननीय मुख्यमंत्र्यांच्या संवादातून दिसलं नाही. या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी बारकाईनं त्या ठिकाणी ताकद देण्याची आवश्यकता होती त्या आज या ठिकाणी दिसलेल्या नाही. आणि पंढरपूरच्या निवडणुकीसाठी अपवाद करायचं काही कारण नव्हतं. खरं म्हणजे संचारबंदी, खरं म्हणजे नियम सगळ्यांना त्या ठिकाणी असतात.
राज्यात पंधरा दिवसांच्या संचारबंदीच्या नावाखाली प्रत्यक्षात मुख्यमंत्र्यांनी जनतेच्या तोंडाला पानं पुसली आहेत अशी प्रतिक्रिया भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. प्रत्यक्षात अत्यंत तुटपुंजी तरतूद मुख्यमंत्र्यांनी केली असल्याची टीकाही पाटलांनी केली.
अक्षरशः माननीय उद्धवजींनी महाविकास आघाडीने या सगळ्या हातावर पोट असणाऱ्यांच्या तोंडाला पानं पुसले. दीड हजार रुपये आणि एक हजार रुपयाच्या वर कुठलीही घोषणा नाही. एक रिक्षावाला हा महिन्याला त्याचा सगळा खर्च वजा जाता आठ नऊ हजार रुपये कमवतो. त्याला तुम्ही दीड हजार रुपये देणार, हा ते दीड हजार रुपयामध्ये त्याच्या घरात कोणी आजारी पडलं तर औषधाला सुद्धा ते पैसे पुरणार नाही आहे. जी तुम्ही मोफत धान्याची घोषणा केली ती तर फसवीच घोषणा.